अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपण सर्वच जण हे स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळे प्रकारचे उपाय देखील करत असतो. swami maharaj नेहमी आपल्याला मदत करत असतात, आपल्यावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देत नाही आणि जरी अडचण आपल्यावर आली तर त्यातून ते बाहेर पडण्यासाठी आपल्याला लवकरच मार्ग देखील दाखवत असतात. swami maharaj नेहमी म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींची पूजा प्रार्थना आपण अगदी मनोभावेने श्रद्धेने करत असतो. स्वामींची सेवा देखील आपण मनोभावे करत असतो. स्वामींच्या मठामध्ये देखील आपण जात असतो. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या घरामध्ये जर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे फारच गरजेचे आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर स्वामी भक्तांनो, तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी. तर स्वामी भक्तांनो, जे स्वामींचे सेवेकरी असतात, स्वामींचे भक्त असतात, त्यांच्या घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. त्यांची ते अगदी मनोभावे पूजा देखील करत असतात. पण त्यांच्याकडून नकळत अशा काही चुका होतात, त्यांची त्यांना जाणीव देखील होत नाही. म्हणजेच की त्या चुका त्यांच्याकडून नकळतपणे होत असतात. तर त्या कोणत्या चुका आहेत ज्या त्यांनी आत्ताच बंद केल्या पाहिजेत किंवा त्या थांबवल्या पाहिजेत. पहिलं, पूजा करताना किंवा कोणतेही महत्त्वाचे देवाचे कार्य करताना काळे वस्त्र वापरू नये. म्हणजेच की काळे वस्त्र घालणे चांगले नसते. स्वामींची पूजा करताना तर अजिबातच काळे वस्त्र वापरू नये, कारण swami maharaj हे दत्ताचे अवतार आहेत आणि दत्तांना तर काळे वस्त्र आवडतच नाही. त्यामुळे काळे वस्त्र घालणे टाळायचे आहेत. दुसरे, प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणजेच की जे स्वामी भक्त आहेत त्यांच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्त ही असतेच. त्यांना आपण मुद्रा करायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मुद्रा तर आपण दररोज करत असतो, काही जणांची दिनचर्या तिथूनच होते. स्नान करून आल्यानंतर पहिली स्वामींची पूजा करायची आणि मगच दिवसाला सुरुवात करायची.
ते तर सर्वच जण करत असतात, पण तुम्हाला मुजरा असा करायचा आहे की तुम्ही जे काही महत्त्वाचे काम असू द्या किंवा तुम्ही थोड्या वेळासाठी का असेना बाहेर जात असाल तर तुम्हाला स्वामी महाराजांना मुजरा करूनच जायचं आहे. तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे की मी बाहेर चाललो आहे आणि माझ्यासोबत तुम्हीही या. स्वामी महाराज तुमच्यासोबत नक्की येतील. तुम्ही कुठे जाणार तिथे स्वामी महाराज तुमच्या सोबत राहतील. स्वामी महाराजांजवळ तुम्ही जेवढे नतमस्तक व्हाल तेवढे ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. तुम्हाला अचानक कुठेतरी बाहेरगावी जायचं असेल तेव्हा देखील तुम्हाला स्वामींना मुजरा करूनच बाहेर पडायचं आहे. स्वामी महाराजांचे जेवढे तुम्ही जप कराल तेवढेच ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्यासोबत कधीही दुर्घटना घडणार नाही. आणि स्वामींजवळचा जो अंगार आहे म्हणजेच की आपण जी अगरबत्ती लावतो त्याचा जो अंगार असतो तो आपल्याला आपल्या कपाळावर लावायचा आहे आणि स्वामींना मुजरा करून आपल्याला घराबाहेर पडायचं आहे. तिसरे, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला एक नियम आवर्जून पाळायचा आहे. तो म्हणजे दररोज एक माळ जप किंवा स्वामी चरित्र सारामृत एक वेळा का होईना पण यातील तुम्हाला कोणती तरी एक गोष्ट दररोज करायची आहे किंवा 8 दिवसाची सेवा, 7 दिवसाची सेवा आपण करतच असतो. तेवढ्या वेळापुरतं मर्यादित न ठेवता ही जी नित्यसेवा आहे ती आपल्याला दररोज करायची आहे. जर तुम्हाला रोज 3 अध्याय वाचायला जमत नसतील तर रोज किमान एक तरी अध्याय तुम्ही वाचायचा आहे. 3 अध्याय वाचायलाही जास्त वेळ लागत नाही, पण तरी देखील ते तुम्हाला शक्य नसतील तर तुम्ही एक अध्याय तर आठवड्यांनी वाचायचा आहे. तुम्ही जेवढी सेवा मनोभावे कराल तेवढे तुम्हाला फळ देखील प्राप्त होणार आहेत आणि तुमचे सर्व चांगले देखील होणार आहे. आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे. एक गोष्ट म्हणजे तुमच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर अर्थात तुम्हाला एक नियम कटाक्षाने पाळायचा आहे. तो कुठला तर कमीत कमी एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर ही आजची व्हिडिओ आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.